मी संजय जगताप, प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटना जिल्हा सचिव. या ठिकाणी आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आज जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांच्या वतीने या ठिकाणी भीक मागो आंदोलन करण्याचं प्रमुख कारण असं आहे, गेली 3-3 4-4 महिने झाले या ठिकाणी अपंगाचं जे मानधन आहे, तुटपुंजं मानधन 1500 रुपये, ते वेळेवर मिळत नाही. त्याचबरोबर अपंगाला पेन्सिल वाढ करावं म्हणून आम्ही राज्यभर या ठिकाणी आंदोलन केलं, मुंबई मंत्रालयावर केलं, परंतु त्याचा कुठलाही रिझल्ट लागलेला नाही. आज या ठिकाणी सरकार बदललं, परंतु दिव्यांगाची परिस्थिती कुठली बदलली नाही. आज अपंगाला 1500 रुपये तुटपुंज्या मानधनावर त्याची उपजीविका करणं कठीण झालेलं आहे. या ठिकाणी लाडक्या बहिणीला न मागता या ठिकाणी 2100 रुपये दिले, त्या सरकारचं त्याबद्दल स्वागत करेन. परंतु माझ्या दिव्यांग बांधवांना जी 6000 रुपयाची मागणी आहे, ती मागणी गेली कित्येक वर्ष पडून आहे. तर सरकारला या निमित्तानं मी विनंती करणार आहे की कुठल्याही एखाद्याचं मानधन वाढवत असताना या ठिकाणी कुठल्याही मंत्रिमंडळाची मंजुरी घ्यावी लागते, मला पण माहिती आहे. परंतु लाडक्या बहिणीचा असेल किंवा आमदार खासदाराचे पगार वाढ असतील, हे कुठलीही या ठिकाणी मिटिंग न घेता होत आहे. परंतु या ठिकाणी दिव्यांगांना शेवटचा घटक मानलं जातं. या घटकाचा या ठिकाणी पेन्सिल वाढ करायसाठी इतका वेळ लागतो का? म्हणून या ठिकाणी आज 26 जानेवारीच्या निमित्तानं आज जिल्ह्यातील तमाम दिव्यांग बांधव, जिल्हाध्यक्ष संजीवनीताई बारुंगळे असतील, विजयपुरी असतील, या ठिकाणी दत्ताभाऊ चौगुले असतील, बच्चूभाऊंच्या आदेशाने या ठिकाणी आज या ठिकाणी भीक मागो आंदोलन आम्ही करतोय आणि सरकारचा या ठिकाणी निषेध करतोय की आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या त्वरित मान्य करावा. आणि पालकमंत्री आज या जिल्ह्यामध्ये आलेले आहेत. पालकमंत्र्याला या निमित्ताने मी विनंती करेन की तुम्ही आमचे पालकमंत्री झाला, तुमचे या निमित्तानं पहिल्यांदा आम्ही स्वागत करतो, परंतु या स्वागताबरोबर आमच्या दिव्यांगाच्या तुटपुंच्या मागण्या आहेत त्या सरकारपर्यंत पोहोचवाव्या आणि आमच्यासाठी आवाज उठवून आमच्या प्रमुख मागण्या मान्य कराव्या, एवढी विनंती करतो. जय हिंद.
अपना बेडा, आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? 1 रुपयाचा कडीपत्ता, 1 रुपयाचा कडीपत्ता. आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. वंदे मातरम, वंदे मातरम. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. वंदे मातरम, वंदे.
पालकमंत्री कलेक्टर साहेबांना देणार आहे, कारण की आमच्या दिव्यांग बांधवाच्या ज्या काही शासकीय स्तरावरल्या योजना आहेत, त्या आम्हाला मिळत नाहीत. त्यांना पगार नाही तर आम्हाला दिव्यांगाला फक्त 1500 रुपये आहेत. तरी आम्ही जीवन आमचं जगतो. यांना एवढा मोठा पगार असताना जीवन म्हणजे आमच्याकडे दुर्लक्ष करतात. म्हणून आज आम्ही भीक मागून दिव्यांग संघटनेच्या माध्यमातून याच्यातनं काही करता येईल, शासनाला देता येईल कशा पद्धतीनं.
यासाठी आम्ही आज पैसे गोळा करतोय भीक मागून. आता आम्ही भीक कशी मागणार आहे? दारोदारी जाऊन मागणार आहे, अधिकाऱ्याकडे जाणार आहे, किराणा दुकानात जाणार आहे, टपरीवर जाणार आहे, सगळीकडे जाऊन भीक मागून आम्ही देणार आहे.